आपण मालाच्या टार्गेटवर आता कामच करायचं, आपण पैशाच्या टार्गेटवर काम.
ठीक आहे, ठीक.
आणि बाजाराचा सरळ सरळ हिशोब आहे, जेवढे मध्यस्थी वाढतील तेवढं कमिशन जाणार आहे.
नाही, नाही.
पूर्वी म्हणायचे दोनाचं चार करणं म्हणजे पुण्याचं काम आहे, त्यात सुद्धा लोकांनी आता व्यवहार आणलाय.
हां.
लग्न जमवायला सुद्धा पंधरा हजार रुपये घ्यायला लागले. माल विकायचं तर सोडून द्या, लग्न जमवायच्या मध्यस्थीला सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मागायला लागले.
<laughs> हां. हां. हो, बरोबर.
मग आपण आता एवढं साधेभोळ्यापणानं का राहायचं? आपण आपला माल स्वतः विकायला पाहिजे.
हां.
आपण जर स्वतः विकला तर आपल्याला प्रॉफिट राहतो.
ह्युमन राईट्स.
चांगला माल असेल, तुम्ही सोलापूरच्या जवळ राहताय म्हटल्यानंतर तुम्हाला मार्केट जवळ आहे आणि तुम्ही जर स्वतः विकलं तर चाळीस टनामध्ये कमीत कमी सात ते आठ टन तुमचा व्यापारी शिल्लक ठेवणार आहे.
हां. हो, बरोबर आहे. हां. हो, हो.
जे की व्हायरस आहे किंवा छोट आहे किंवा थोडंसं त्याचा साईज थ्रेप्स वगैरे चावला असेल तर वाकडं तिकडं होतं ते, तो व्यापारी तोडतच नाहीये.
हो, बरोबर आहे ना. हो. हो, तोडतच नाही व्यापारी तर तो तोडतच नाही ना.
मग मला सांगा, ते चाळीस टनाच्या प्लॉटमधून जर तुमचं सात आठ टन त्यानं नेलं नाहीये आणि शिल्लक राहतच, ते तोडतच नाहीत.
हां.
कुणाचा जरी साधा एक एकर जरी प्लॉट नेला ना व्यापाऱ्यानं, दोन तीन टन तो शिल्लक ठेवतोच खाली.
हां. हां. हां.
मग ते जर तुम्ही स्वतः विकलं तर ते पाच रुपये किलोने तरी जाईल का नाही? दुसरं बाबा पंधराने गेलंय, वीसने गेलंय, जे की आपण मातीत गाडणार आहे त्या पाच टनाचे सुद्धा पैसे निघतील का नाही?
हो. हां.
पाच टन कलिंगड तुमचं पाच रुपये किलोनी जरी विकलं तर पंचवीस हजार रुपये गेले, तिथंच तुमचा लेबर चार्जेस निघेल ना.
हं. हं, बरोबर आहे.
म्हणजे जेवढं आपण पिकवलं तेवढं सगळं विकल.
हं. हो, हो.
हा, म्हणजे निवडक व्यापारी काय करतोय, निवडक माल नेतोय, लोणी तो काढतोय आणि आपल्याला फक्त ताकाचं पाणी ठेवतोय.
हां. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. आपण काही नाही कष्ट करायचं आणि आपलं ताकाचं पाणी प्यायचं.
हा हा मग मला सांगा, जर का आता मी तुम्हाला उघड हिशोब सांगितला, व्यापारी आपला माल सकाळी तोडतोय आणि दुसऱ्या दिवशी विकतोय तरी दोन रुपये मार्जिन ठेवतोय.
हां. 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 हो, हो.
मग आपल्याला किती पाहिजे? तो जर दिवसाला एक रुपया कमवत असेल तर आपल्याला दोन दोन महिने प्लॉट सांभाळले आपल्याला साठ रुपये मार्जिन पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजेच, पाहिजेच ना.
हा, मग आपण आठ रुपयेवर समाधानी आहे आणि तो व्यापारी म्हणतोय नाही मला दोनच्या खाली परवडत.
हो. हो.
तो व्यापारी कधी म्हणला का मी तुमचा दहानी घेतो, बारानी घेतो, जाऊ दे एका प्लॉटमध्ये पन्नास पैसे कमी मिळतील.
हां. हां, हां.
मग आपण का असं करायचं? जर का आपण प्लॉट सांभाळायला कष्ट घेत असेल,
नाही. हां.
पण फक्त काय झालंय आपल्याला त्या कामाची सवय नाही
पाहिलं का? हं, बरोबर आहे ना.
किंवा आपल्यात कोणी आपल्यात कोणी ते रोलला उभारून विकलं नाही किंवा स्वतः मार्केटिंग केलं नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला प्रॉब्लेम आहे.
हो, बरोबर आहे.
हा, मग आपल्याला आता तुम्हाला जर थोडंफार कष्ट झालं, तुम्हाला स्वतः उभं राहायला त्रास होईल किंवा बाबा काहीतरी होईल, पण एकदा का रुटीन लागली तर पुढच्या वर्षी आपण आता तुम्ही आठ रुपयाचा भाव आहे, ओपन मार्केट किती आहे, पंचवीस रुपये आहे.
हां. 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 हां.
हो.
तुम्ही सोळा रुपये काय वीस रुपये विका, सोळा रुपये विका, तुम्हाला चाळीस टन कलिंगड विकून जेवढे पैसे मिळणार आहे ते त्याच्यात तीन पट पैसे तुम्ही उभारल्या मिळतील का नाही?
हां. हो. हा, विकल्यावरती तर मिळणार ना.
हा, मग तुम्ही चाळीस टन कलिंगडाच्या ऐवजी सव्वा लाख टन काय चाळीस टनाच्या ऐवजी तुम्ही शंभर टनाचे पैसे कमवाल ना उभारलं तर.
हम्म. हा. हो, बरोबर आहे ना, नक्कीच.
हा, आणि जर का तुम्हाला स्वतःला विकणं होतच नसतं न नव्हतं तर तुम्ही चाळीस टन काढायलाच नाही पाहिजे होतं ना.
हां हां. हो, बरोबर आहे.
आज तुम्ही चाळीस टन कलिंगड काढलंय म्हणजे कुणावर मेहरबानी आहे का?
हां.
कुणावरच मेहरबानी नाही, कुणावरच मेहरबानी नाहीये.
आपण कष्ट केलं करणार. हां हां. हो, बरोबर आहे.
आज आठ रुपयाचा माल, आठ रुपयाचा बाजार भाव लागला, याला तुम्ही कारणीभूत आहे का?
हो, बरोबर आहे.
का कारणीभूत आहे तुम्ही? तुमच्यामुळे बाजार पडला म्हणतो मी.
हो, बरोबर आहे ना, आपण विकायला तयार नाही त्यामुळे तो बाजार पडला.
अहो, तुम्ही चाळीस टन काढायचंच नव्हतं ना, दहा टन काढायचं, चाळीस टन कशाला काढलं?
हां हां
मग प्रत्येक शेतकरी काय करायला लागलाय की माझं कुठंतरी आर्थिक गणित जुळलं पाहिजे म्हणून तो क्वांटिटी वाढवत चाललाय.
हां
तुम्ही काय म्हणाल, ह्या वर्षी मला कमी पैसे झाले, मी पुढच्या वर्षी साठ टन काढतो, शंभर टन काढतो.
हां. हम्म हम्म.
आपण साठ टन काढताय, शंभर टन काढताय, बाजारात गर्दी वाढवताय ना तुम्ही.
हो, बरोबर आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे काय होतंय, आपणच आपल्या पायावर दगड मारून घेतोय. मग प्रत्येक आता तुम्ही चाळीस टनाचे तुम्हाला पैसे अपेक्षित होते, बरोबर आहे.
हम्म.
मग त्या ठिकाणी तुम्ही जर पंधरा टन माल काढला असता, स्वतः विकला असता, तर तुम्हाला चाळीस टनाचे पैसे झाले असते की नाही?
हो, नक्की नक्की मिळाले असते ना.
हा, मग तुम्ही कशाला चाळीस टन काढले? चाळीस टन काढल्यामुळे काय झालं, तुमचाही बाजार पडला, तुम्ही बाजारात आणून गर्दी केली, दुसऱ्याचाही बाजार पडला.
हो.
म्हणजे सगळ्याच शेतकऱ्याने असं केलं ना.
हम्म.
आपल्याला म्हणजे डोक्यापेक्षा जास्त जड डोई डोई जड वजन झालं ते आपल्याला. मग त्याच्यामुळे आपली लोक टिंगल करायला लागली.
हो. हां हां.
असं झालं. जे एखादा मोठा जंगलचा राजा सिंह जरी असेल तर तो म्हातारे झाल्यानंतर त्याचं त्याचं जर त्याची ताकद संपली, कुवत संपली, त्याचं ज्या शरीर हा ज्या शरीरावर त्याला आजपर्यंत गर्व होता ते जर त्याला डोईजड झालं, वजन झालं, तर त्याची कोणीही जंगलामध्ये टिंगल करते.
हां हां, तर कोण त्याला हे करणार आहे? हम्म. करणार साहजिकच आहे ना.
हा, तसं काम आपलं. जर का उद्या जर का ठरवलं शेतकऱ्यांनी स्वतःपुरतंच अन्न पिकवायचं, लोक कुठं जातील?
हं. हां. स्वतःपुरतं पिकवलं ना आपलं आपण विकलं, आपल्याकडे येणार ना, तिकडे कशाला जाणार?
अहो, दारात येऊन बसतील, आपल्या हातापाया पडतील.
हो.
मग हे काय झालंय, मग आपली लोक टिंगल का करायला लागले? जो जगाचा पोशिंदा राजा म्हणून शेतकरी आहे त्यानं काय केलंय, आपल्या डोईजड अन्न पिकवलं,
हं. हम्म.
जास्त पिकवलंय, त्याच्यामुळे तुमची किंमतच राहिली नाही ना, व्हॅल्यूच नाहीये त्याला बाजारात, तुमच्या शेतकऱ्याच्या बाजारात मालाला किंमतच राहिली नाही.
हो हो, बरोबर आहे.
ते जर का शॉर्टेज झालं, लोकांना मिळेना झालं, तर लोक शेतकऱ्याच्या दारात येऊन बसतील, वेटिंगला लागतील, वेटिंग मला दे.
हां हां, अरे बाबा आम्हाला आम्हाला दे, आम्हाला दे म्हणून.
हा, मग आजपर्यंत काय झालं, शेतकऱ्याला बाजार कोणी सांगितलाच नाही. ज्या त्या कंपन्या आहेत ते किंवा गव्हर्नमेंटनंही काय केलंय, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी काय केलंय, हरित क्रांती केली.
हम्म.
हा.
पण आता सध्या आपल्याला हरित क्रांती नको आहे किंवा संकरित बियाणं नको आहे, आपल्याला बाजाराची क्रांती पाहिजे.
हा.
माल कमी पिकवायचा पण जास्त भावाने विकायचा. कशाला आपण लोकांची दुकानं चालवायचे, ते औषधं आणा, हमाली करा, इकडे जावा, रात्री उठा.
हो, बरोबर आहे. हा, आणि दु हा आणि दुसऱ्याला कमिशन देऊन आपण उपाशी राहायचं.
अहो त्याच्या आता मला सांगा, तुम्ही तुम्ही स्वतः म्हणजे किती नुकसान केलं चाळीस टन कलिंगड काढून, हे मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
मला सांगा, तुम्ही दहा दहा टन कलिंगड काढलं असतं, तुमच्या फवारण्या फवारण्या कमी झाल्या असत्या, फवारण्या कमी झाल्या असत्या की नसत्या झाल्या?
हो बरोबर, नुकसान झालं ना. आणि स्व स्वतः हा. हो हो, झाले असते ना कमी.
हा, तुम्हाला जी काही तुलनेनं लागणारं खत होतं, औषध होतं, हे कमी लागलं असतं.
हो.
समोरून सेल कमी झाला असता, सेल कमी झाला असता की प्राइस डाऊन झाल्या असत्या, जसं की आपल्या मालात झालं असतं झालंय तसं.
हम्म. हो.
त्याचा माल जर विकला ना, आज आपल्या मालाची किंमत का कमी झाली की विकला नाही म्हणून.
हो.
मग तेच जर एखाद्या औषध कंपन्यांनी औषधं तयार केली असती तर त्यांच्या किमतीप्रमाणे आपण घेतोय की नाही?
हो बरोबर आहे ना.
मग जर का तुम्ही एक एक दहा काय चाळीस टनाचं औषध खरेदी करण्याऐवजी दहा टन कलिंगडचं औषध खरेदी केलं असतं तर त्याच्या चार बाटल्या शिल्लक राहिल्या असत्या का नाही, विकल्या नसत्या?
हम्म, बरोबर आहे ना.
मग प्रोडक्शन सेल कमी झाला असता त्यानं दहा रुपये कमी केले असते.
हम्म.
म्हणजे खर्च कोणी वाढवला? आपण शेतकऱ्यांनीच वाढवला ना.
आपणच आपण शेतकऱ्यांनीच वाढवलेलं आहे.
हा, जे काय तुम्ही बेसळ डोस पाच पन्नास पोते घातला असेल त्या ठिकाणी जर तुम्ही दहा पोते खर्च केला असता तर चाळीस पोते उरले असते, प्राइस डाऊन झाली असती, खर्च कमी झाला असता ना.
हा. हम्म. हा. हम्म, साहजिकच बरोबर आहे ना. हम्म.
शिवाय दुसरी गोष्ट काय केली तुम्ही, पन्नास टन खत मातीत मिसळलं, त्याच्यामुळे जमिनीचंही नुकसान झालं ना.
हम्म. जमिनीचं तर नुकसान झालंच झालं.
हा, रासायनिक खतं वापरल्यामुळे जे खालचे जीव जीवाणू होते जैविक, ते संपून गेले.
ते सगळे संपले ना.
म्हणजे किती नुकसान केलं आपण? चाळीस टन कलिंगड काढून तुम्ही नुकसान केले की नाही? स्वतःचंही केलं, जमिनीचं केलं, आर्थिक नुकसान झालं, जमिनीचं नुकसान झालं, शिवाय तुमची मेहनत वाया गेली.
हो बरोबर आहे. हम्म. हो हो.
आणि शिवाय तुम्ही जे काही डस्ट फवारणी वगैरे केली त्याच्यातून ते पंचवीस टक्के उडून गेलं ना, पंच्याहत्तर टक्के तर हवेत उडून जातं ते केमिकल, त्याच्यामुळे हवेचंही प्रदूषण झालं.
हम्म. हो हो बरोबर आहे. हा.
आणि त्याच ठिकाणी हवेचं प्रदूषण झालं म्हणजे तुमच्या शेताच्या भोवती तुम्हीच फिरताय ना,
हो बरोबर आहे ना.
मग ते दूषित हवा कुणाला मिळाली?
आपल्याला
हा, म्हणजे आता तुम्ही चाळीस टन कलिंगड विकून जे काही पैसे येतील त्यातले दोन टक्के पाच टक्के तुम्ही दवाखान्याला घालवणार आहे आता.
हम्म. घालवणारच आहे नक्कीच.
हा, मग आता कशाला एवढं नुकसान करायचं? म्हणून आपण व्यापारी दृष्टीनं शेती केली पाहिजे. चाळीस टन पिकवायची आवश्यकताच नाही तुम्हाला.
हा.
तुम्हाला चाळीस टनाचे पैसे झाले असते, तुम्ही दहा टन पंधरा टन पिकवला. आपण मालाच्या टार्गेटवर आता कामच करायचं, आपण पैशाच्या टार्गेटवर काम.
ठीक आहे ठीक
आणि कष्टाला आपण कमी आहे का?
ठीक आहे, चला आपलं हा कष्टाला तर आपण भरपूर आहे ना.
कष्टाला आपण कमी आहे का? तुम्ही सांगा. अहो रात्री लाईट आली तर रात्री दोन वाजता जातोय, पहाटे उठून फवारणी करतोय, मग कष्टाला आपण कमी आहे का?
ठीक आहे. हो हो हो.